नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला काय बनवायचे सुचत नसेल तर मिक्स व्हेजिटेबल ब्रेड आणि बेसनपासून पण मिक्स व्हेज बेसन ब्रेड टोस्ट कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. भरपूर व्हेजिटेबल्स घातल्यामुळे मस्त हेल्दी अस हेल्दी आणि यासाठी मी ब्राऊन ब्रेड वापरलेला आहे. मस्त हेल्दी असा नाश्ता तयार झालेला आहे. मिक्स व्हेजिटेबल्स घालून बेसन ब्रेड टोस्ट बनवण्यासाठी मी टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरलेला, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी पालक बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, गाजर खिसून घेतलेला आहे, काकडी खिसून घेतलेला आहे, हिरवी मिरची बारीक चिरलेली, ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत मी चार ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत किंवा साधे ब्रेडही घेऊ शकता. अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व भाज्या या बेसनमध्ये मिक्स करूया. तर या बाउलमध्ये मी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ मिक्स करते. आता क्रमाने सर्व भाज्या मिक्स करूयात. टोमॅटो, कांदा, बारीक किसलेली काकडी, किसून घेतलेले गाजर, पालक, हिरवी मिरची, कोथिंबीर. टोस्टला रंग छान येण्यासाठी हळद घातलेला आहे अर्धा चमचा. आणि बेसन बेसनमुळे गॅसेसचा त्रास होतो, बेसन हे जड असतं त्यामुळे त्यामध्ये अर्धा चमचा ओवा घालते. आता पाणी घालून हे सर्व मिक्स करून घेऊया. यामध्येच एक चमचा मीठ घालते मी, एक चमचा मीठ. आता यामध्ये पाणी घालून सर्व मिक्स करून घेऊया. एकदम पातळ असे पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आपण बेसन भिजवून घेतलेलं आहे टो बेसन ब्रेड टोस्ट करण्यासाठी. यामध्येच आता पाव चमचा सोडा घालते. सोडा घालून मिक्स करून घेऊया.
टोस्ट करण्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. टोस्टचं मिश्रण आपण बेसनचं जे मिश्रण बनवलं होतं टोस्ट बनवण्यासाठी ते एक दहा मिनटं मी झाकून ठेवलं होतं. आता आपण टोस्ट करायला घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याला तेल लावून घेते. आता ह्या बेसनच्या मिश्रणामध्ये आपण हे ब्रेड व्यवस्थित बुडवून घेऊया आणि हे भाजून घ्यायचं आहे तव्यावर. बेसन ब्रेड टोस्ट एका बाजूने चांगला भाजलेला आहे. आता मी हे उलटून घेते. दोन्ही बाजूनी चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. टोस्ट दोन्ही बाजूनी चांगलं भाजलेलं आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीचे ब्रेडचे टोस्ट असेच करून घेते. मिक्स वे व्हेजिटेबल्स घालून बेसन ब्रेड टोस्ट तयार झालेला आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण हे टोस्ट पुदिना चटणी, टोमॅटो सॉस, खोबऱ्याची चटणी कशाबरोबरही खाऊ शकता. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.